नमस्कार मंडळी, मी श्रीकृष्ण पाटील, उपसंपादक Jay Bharat News आणि आपल्यासमोर आहेत जय भारत न्यूजचे मुख्य संपादक श्री दिनराज वाघमारे.
जतच्या सुप्रसिद्ध श्री यल्लम्मा देवीची यात्रा आता भरायला सुरुवात झाली आणि मोठ्या प्रमाणात भाविकांची या ठिकाणी गर्दी झाली आहे. सर्व स्टॉल आलेले आहेत. करमणुकीचे साहित्य, खेळणे, पळणे, मेवा मिठाईची दुकानं असा भरगच्च का या संपूर्ण यात्रा परिसर सगळा फुललेला आहे. लाखो भाविक या ठिकाणी आलेले आपल्याला दिसत आहेत. सध्या मंदिर परिसरामध्ये दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि यात्रा यंदाची चांगल्या प्रमाणात मोठ्या उत्साहात भरेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या यात्रेचं सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे जनावरांचा ब- बाजार आणि खिलार जनावरांच्या बाजारासाठी ही प्रसिद्ध यात्रा आहे. कोट्यावधीची उलाढाल या ठिकाणी होते. माणदेशची ओळख असणारी खिलार जनावरं ही या यात्रेचं एक खास वैशिष्ट्य आहे आणि आज पहिल्या दिवसापासून मोठ्या प्रमाणात खिलार जनावरं या ठिकाणी येताना आपण दिसत आहेत. आमचे मित्र आणि अ, उपसंपादक श्रीकृष्ण पाटील हे खिलार जनावरांच्या बाजाराचा आणि संपूर्ण यात्रेचा आढावा घेत आहेत.
ज्येष्ठ पत्रकार, आपण या ठिकाणी श्री यल्लमादेवी यात्रा कशा प्रकारे भरते आणि या यात्रेमध्ये जनावरांचा बाजार कसा भरतो हे पाहण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि आपल्या पाठीमागे आहे श्री यल्लमादेवी यात्रेचं यात्रेमध्ये भरत असलेला जनावरांचा बाजार. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र या ठिकाणाहून खिलार जनावरे त्यांचे जे पशुपालक मालक आहेत ते घेऊन आलेले आहेत आणि या ठिकाणी जनावरांचा बाजार भरण्यास सुरुवात झालेली आहे. यात्रा दोन दिवसावर आलेली असतानाही जनावरांच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं वर्दळ दिसून येत असून पूर्वी जनावरांच्या बाजारासाठी पशुपालक शेतकरी हे बैलगाडीतून येत होते. बैलगाडीतून येत असताना ते आपल्याबरोबर जनावरं घेऊन येत होते आणि यात्रा करून परत जात होते. परंतु जसा दिवस आणि काळ बदलत चालला आहे त्याप्रमाणे पशुपालकही बदलत चाललेले आहेत. ते आता आपली जनावरे टेम्पो ट्रॅक्स या वाहनातून या ठिकाणी घेऊन येत आहेत आणि हे आपण आता पाहू शकता.
जत येथील श्री यल्लमादेवी यात्रेच्या नियोजनामध्ये सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांचा मोठा वाटा असतो. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने या ठिकाणी जनावरांचा बाजार भरवण्यात येत असून या ठिकाणी जी जनावरे येत असतात त्या जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने करण्यात येते. आणि त्याचप्रमाणे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने यात्रा कालावधीमध्ये भव्य असे कृषी प्रदर्शनही भरवण्यात येत असते. या कृषी प्रदर्शनाचा लाभ यात्रेमध्ये आलेल्या पशुपालक, शेतकरी व यात्रेकरू हे घेत असतात. ही यात्रा खिलार जनावरांसाठी म्हणून प्रसिद्ध असून यापूर्वी केंद्र शासनाने शर्यतीवर बंदी घातलेली होती. त्यामुळे खिलार जनावरांचे जे मालक आहेत ते नाराज झालेले होते. परंतु आता केंद्र शासनाने ही बंदी उठवल्यामुळे खिलार जनावरांमध्ये मोठ्या प्रमाणात जनावरांचा बाजार दिसून येत असून खिलारी ही माणदेशाची एक अत्यंत नावाजलेली जात असून ही खिलार जात संगोपण्यासाठी महाराष्ट्र शासनाने या खिलार पशुपालक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करावे आणि या खिलार जनावरांचं जी आय नामांकनही करून घ्यावे अशी या पशुपालक मालकांची मागणी आहे.